नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. सायंकाळच्या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. स्थानिक सेल्सियन समुदायात संत मारिया ट्रोंकॅटी यांच्या संतत्वाचा आनंदोत्सव. ऑक्सिलियम डहाणूच्या सेल्सियन सिस्टरनी त्यांच्या प्रिय सिस्टर मारिया ट्रोंकॅटी यांच्या संतत्वाचा भव्य उत्सव साजरा केला. एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पोप लिओ चौदावा यांनी सिस्टर मारिया ट्रोंकॅटी यांना संत म्हणून घोषित केले. हा क्षण सेल्सियन परिवारासाठी अभिमानाचा आणि आनंदाचा ठरला आहे. या विशेष प्रसंगी बिशप थॉमस डिसोजा यांनी उपस्थित राहून श्रद्धाळू भाविकांना मिशनरी भावना आणि श्रद्धेचा संदेश दिला. त्यांनी संत मारिया ट्रोंकॅटी यांच्या जीवन प्रवासाचा उल्लेख करत सांगितले की त्यांचे आयुष्य श्रद्धा, आनंद आणि सेवाभाव यांचे अद्वितीय उदाहरण आहे. त्यांनी ॲमेझॉन जंगलातील लोकांची करुणा, प्रेम आणि धैर्याने सेवा केली, जे प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. संत मारिया ट्रोंकॅटी यांचे हे संतत्व सॅल्सियन कुटुंबासाठी तसेच सार्वत्रिक चर्चसाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा मानला जातो आहे आणि त्यांच्या कार्यातून मिळालेली प्रेरणा प्रत्येकाला दैनंदिन जीवनात मिशनरी वृत्तीने कार्य करण्याचे आवाहन करते. या कार्यक्रमात प्रार्थना, भजन, आभार प्रदर्शनाचा सोहळा मोठ्या उत्साहाने पार पडला. संपूर्ण सेल्सियन समुदायाने या ऐतिहासिक क्षणाचा श्रद्धा, आनंद आणि एकात्मतेच्या वातावरणात उत्सव साजरा केला. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.
We, the Salesian Sisters of Don Bosco, Kankradi, Dahanu, are celebrating the holiness of our sister Maria Troncatti, who worked for the poorest of the poor in the Amazon jungles. She has now reached the highest reward of being a saint, and today we proclaim her as Saint Maria Troncatti.
Of Regina Pedro Teddy Pascu, all the departed souls of Salesian Sisters, and seven Thanksgiving Mass.